The news line, अचूक वेधक.
मराठा आरक्षणासाठी मराठा क्रांती मोर्चाकडून कराडमध्ये ट्रॅक्टर मोर्चा. मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या सकल मराठा समाजात असंतोष वाढत चालला आहे. महाराष्ट्र राज्यभरातील अनेक भागात मराठा क्रांती मोर्चाकडून विविध मार्गांनी आंदोलन सुरू करण्यात आले आहेत. याच पार्श्वभूमीवर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने कराड शहरात ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. कराड शहराच्या मुख्य बाजारपेठेतून कराड तहसील कार्यालयावर काढलेल्या मोर्चात शंभरहून अधिक ट्रॅक्टरांचा सहभाग पाहायला मिळाला. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
आणि आज आम्ही तुम्हाला निवेदन देतोय, पंधरा ऑगस्टला आम्ही इथं आमरण उपोषण करू. तुमच्या विरुद्ध पंधरा ऑगस्टला आमरण उपोषण करू आम्ही. पंधरा ऑगस्टला इथं आम्ही तुम्ही जर हे सिस्टीम नाही बदलली तर पंधरा ऑगस्टला आम्ही तुमच्या विरुद्ध आमरण उपोषण करू.
एक मिनिट, साहेबांनी वाचले. साहेबांना एक आपली प्रमुख मागणी आहे, जे सेतू आणि रेकॉर्ड रूमला आपल्या मराठा बांधवाला तसेच कराड तालुक्यातील सर्व समाजातील सर्व बांधवांना अडचणीत आहेत. रेकॉर्ड रूम आणि सेतू या दोन ठिकाणी सर्व कराड तालुक्यातील बांधवांना अडचणी येत आहेत. साहेब, त्याच्यावर तुम्ही दोन मिनिटं बोलावं. सेतू कार्यालयातील कर्मचारी नाही, सेतू कार्यालयातील मालक, चालक आणि रेकॉर्ड रूम मधील कर्मचारी.
कुणबी दाखले आपली मागणी.
कुणबीचा महत्वाचा विषय.
सर्वांना नमस्कार. आज प्रांत साहेबांच्याकडं पाटणचा चार्ज असल्यामुळं आज प्रांत साहेब पाटणला गेलेले आहेत आणि तहसीलदार रावसाहेब एका केस कामी दिल्लीला गेलेले आहेत. त्यामुळं आजचे आपलं मागणीचं निवेदन आहे. माझ्या सरांशी बोलणं झालं मगाशी. निवेदन मी आपलं स्वीकारतो आणि सरांनी काय म्हणते, आपल्याला उद्या उद्याची वेळ दिलेली आहे चर्चेसाठी. आपल्या ज्या मागण्या आहेत, आठ नऊ मागण्या आहेत, त्या मागणीच्या अनुषंगाने सरांनी उद्या आपल्याला वेळ दिलेली आहे. आपण उद्या यावं, जे काय असेल ते चर्चा उद्या करू.
जय शिवराय. आज कराड तालुक्यातील मराठा बांधवांनी ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन केलं होतं. जरांगे पाटील साहेब, मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब दहा तारखेला सातारा या ठिकाणी येत आहेत शांतता रॅलीला. त्याच्या समर्थनार्थ आणि ज्या काही मराठा बांधवाच्या कराड तालुक्यातल्या समस्या आहेत कचेरीमध्ये, तहसील कार्यालयामध्ये, त्याचं निवेदन एक द्यायचं होतं. त्याच्यासाठी हे ट्रॅक्टर रॅलीचं आज आयोजन केलं होतं. ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन चांगल्या पद्धतीने झालं. कुठेही पोलीस प्रशासनाला अडथळा आणला नाही, आम्ही ट्रॅफिकला अडथळा आणला नाही. योग्य नियोजन आम्ही केलेलं होतं आणि त्या रॅली ट्रॅक्टर रॅलीची आत्ता दोन पाच मिनिटापूर्वी सांगता झाली. आमचं जे काही निवेदन होतं, आमच्या ज्या काही मागण्या होत्या त्या आम्ही प्रांत साहेब यांना दिलेल्या आहेत. प्रांत साहेबांच्या तर्फे नायब तहसीलदार राठोड साहेब यांनी आमच्या निवेदनाचा स्वीकार केला आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की लवकरात लवकर येत्या दोन दिवसामध्ये आम्ही ह्या सर्व प्रकरणाची चौकशी करतो आणि चौकशी करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
The news line, अचूक वेधक.